नाही सर, नॉर्मलच घ्या.
मित्रांनो, आपण सगळ्यांनी या सगळ्या रसिक प्रेक्षकांना अभिवादन करण्यासाठी उभं राहायचं आहे.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
रेवा वर्धा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, रेवा वर्धा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमतडीच्या तटानाया, भीमतडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र
माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा.
गर्जा भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीतीन आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जिभा. सह्याद्रीचा सिंह गरजतो,
सिंह गरजतो,
सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा,
Jai Jai Maharashtra Majha, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीव घेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा.
Jai Jai Maharashtra माझा, गर्जा महाराष्ट्र माझा,
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की
दादरचा स्टेप एक पिकअप शेड होती, प्रवासी शेड होती. बसा सर. दादरची प्रवासी शेड होती आणि तिथे एक माणूस उभा होता, दुसऱ्या माणूस बाजूला होता. त्याने सहज विचारलं, का हो तुम्ही शहर प्रमुख आहात का शिवसेनेचे? जुना किस्सा आहे. नाही का हो? मग विभाग प्रमुख वगैरे असाल? नाही नाही, मी विभाग प्रमुख पण नाही, मी साधा माणूस आहे. नाही पण तरी पण शाखा प्रमुख तरी असाल हो? नाही नाही नाही, मी शाखा प्रमुख नाही, मी साधा माणूस. तू साधा माणूस आहेस? मग मगाचपासून माझ्या पायावरती पाय टाकून बसला, वाजव कानफाडी तोडतो. ही जी त्यांनी पटकन त्याला सांगितलं ना, ती होती बाळासाहेबांची दहशत. तीच होती बाळासाहेबांची दहशत. आणि परप्रांतीयांच्या त्या मिठीतून, आपल्या मराठी माणसाच्या गळचेपीतून सुटका देण्यासाठी बाळासाहेबांनी आपल्याला इथे सगळ्यांना एक मुक्त करण्याचं एक मोठी चळवळ उभी केली आणि त्या चळवळीला आज यश येत आहे. अर्थातच त्यांनी दिलेल्या प्रत्येक गोष्टीला यश येत आहे. त्यांनी असं सांगितलं होतं की हिंदू.